मित्रांनो, ही आहे अमेरिकेतील ड्रायव्हरलेस कार. ड्रायव्हरलेस कार, ज्यांना स्वयंचलित कार किंवा सेल्फ-ड्रायव्हिंग कार असेही म्हणतात, हे आधुनिक तंत्रज्ञानाचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. मानवी चालकांच्या मदतीशिवाय स्वतःहून रस्ते आणि वाहतुकीच्या नियमानुसार प्रवास करू शकणारी ही कार आहे. या कारमध्ये अनेक प्रगत तंत्रज्ञान एकत्र काम करतात, ज्यात सेन्सर्स, कॅमेरे, रडार, जीपीएस आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, म्हणजे ज्याला आपण आता AI म्हणतो, त्याचा समावेश आहे. या सर्व गोष्टी मिळून कारच्या सभोवतालचे वातावरण समजून घेतात. कॅमेरे आणि सेन्सर्स रस्त्यावरील चिन्हे, इतर वाहने, पादचारी आणि इतर काही अडथळे ओळखतात. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI या सर्व माहितीवर प्रक्रिया करून कारला योग्य दिशा देण्यास, वेग नियंत्रित करण्यास आणि सुरक्षितपणे प्रवास करण्यास मदत करते. ड्रायव्हरलेस कारचे अनेक फायदे आहेत. यामुळे अपघाताची संख्या कमी होऊ शकते, कारण बहुतांश अपघात मानवी चुकांमुळे होतात. वाहतूक अधिक सुरळीत होऊ शकते आणि वेळेची बचत होते. तसेच वृद्ध व्यक्ती किंवा ज्यांना गाडी चालवता येत नाही अशांसाठी हे एक वरदानच ठरू शकते. परंतु या तंत्रज्ञानाला काही आव्हाने देखील आहेत. यात सायबर हल्ले, तांत्रिक बिघाड, कायद्यासंबंधित समस्यांचा समावेश आहे. भारतात अजूनही तंत्रज्ञान पूर्णपणे सुरू झाले नाही, कारण भारतातील रस्ते आणि वाहतुकीची जटिल परिस्थिती यासाठी मोठा अडथळा आहे. मित्रांनो, अमेरिकेतील ड्रायव्हिंग मी स्वतः पाहिलेली आहे. अतिशय डिसिप्लिन ड्रायव्हिंग आहे. रूल्स प्रॉपर फॉलो केले जातात. आपल्या भारतामध्ये अशा प्रकारचं ड्रायव्हिंग नाही आहे. अतिशय इनडिसिप्लिन ड्रायव्हिंग आहे. त्यामुळे अशा या ड्रायव्हरलेस कार भारतामध्ये चालणं मला तरी अशक्य वाटत आहे.